दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये जेवण झाल्यानंतर आम्ही सर्व मैत्रिणी गप्पा मारतो. गप्पा तरी काय असणार आहे, तर सर्व फॅमिलीच्याच गप्पा असतात आमच्या. मग त्यावेळेला प्रत्येकाच्या स्वभावाचे विषय होतात. त्यावेळेला एक दोघींचं मत पडतं की आमचे मिस्टर घरी काहीच काम नाही करत, म्हणजे काम नाही करत म्हणजे जॉब वगैरे करतात, पण जसं त्यांना प्रत्येक गोष्ट हातात लागते. आंघोळीला गेल्यानंतर टॉवेल लागतो किंवा ऑफिसमधून आल्यानंतर पाण्याचा ग्लास भरून द्यायला लागतो, ताटं वगैरे वाढलीत का जेवणाची तर मग अगदी वेळीच त्यांना जेवायला बोलवावं लागतं. ही जी काही मेंटॅलिटी आहे ती मला तर नाही आवडत. म्हणजे इवन मला काय, पण माझ्या फॅमिलीतल्या कुठल्याच व्यक्तीला ती आवडत नाही. म्हणजे माझा मुलगा पण, माझा मिस्टर पण, ते लोकं पण असे आहेत ना की आम्ही तिघंही एकमेकाला स्पेस देतो. कधी कुणी कुणाला म्हणत नाही की तू हे काम कर, की तू ते काम कर, किंवा तू मोबाईल बघू नको, किंवा इतका वेळ झाला तू झोपून घे, किंवा इतका वेळ झाला तू जेवण करून घे. असं कुठलंही डिसिप्लिन म्हणण्यापेक्षा कुणावर अशी जबरदस्ती नाही आहे की तू हे केलंच पाहिजे किंवा ते त्यांनाही करायला हवं. आणि कामाचं जर म्हटलं ना तर कुणी पण काहीही काम आटोपतं. म्हणजे कुणी भांडेच घासून घेईल, माझ्या मिस्टरांना पण आणि माझ्या मुलाला पण धुणं धुता येतं, भांडे घासता येतात, फरची पुसता येते, कपडे लावता येतात, बेड लावता येतात, सगळी कामं येतात. अगदी एक सुगरण बाई कसा स्वयंपाक करते तसा स्वयंपाक पण करता येतो. म्हणजे असं काही नाही की ते अगदी बायले वगैरे आहेत असं नाही. आत्ताच मी रिसेंट स्वप्नील जोशींची एक मुलाखत बघितली, त्याच्यात त्यांनी इतकं सुंदर सांगितलेलं आहे की ते म्हणतात की माझ्या आईने मला इतकं छान वळण लावलेलं आहे की तिने मला अगदी लहानपणापासून माझं स्वतःचं काम स्वतः करायला शिकवलेलं आहे. ते इतकं अभिमानाने सांगतात की मला फरच्या पुसता येतात, भांडे घासता येतात, धुणं धुता येतं, बाळाचे दुपटे बदलता येतात, मला बाळाची शिसू धुता येते. हा बायलेपणाचं लक्षण नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांचं काय पण आमचंसुद्धा म्हणणं असं आहे की प्रत्येक स्त्रीला आणि प्रत्येक पुरुषाला ह्या गोष्टी येतात. ह्या गोष्टी कुणासाठी करतो आपण? आपल्या फॅमिलीसाठी करतो, आपल्या फॅमिली मेंबरसाठी करतो. जर तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम असेल, तुमच्या मुलांवर प्रेम असेल, तर हे घर आपलं आहे, ह्या घराची जबाबदारी आपली आहे, प्रत्येक व्यक्तीची, घरात राहणाऱ्या प्रत्येक पर्सनची. स्वप्नील जोशी असं म्हणतात की मला आई आदल्या दिवशी सांगून जाते की मी कपडे वाळत टाकून जाईल, तू काढून ठेवशील, बेड लावायचा आहे, हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे. हे ती अजूनसुद्धा करते आणि मुद्दाम करते. मुद्दाम का करते की मला हे जे काम करायचं आहे घरामध्ये ते का करायचं आहे, हे घर माझं आहे आणि ते घर आवरायची जबाबदारी माझी आहे. ज्याचं घर असेल तो मनापासून त्या गोष्टी आवरेल.
आमच्या घरात तसंच आहे. कुणीही कुणी पण कुठलं पण काम करतं, अगदी कुणावर बळजबरी नाही की त्याने हे काम केलं पाहिजे, ते काम केलं पाहिजे, कारण त्यांना हे घर आपलं वाटतं. तर प्रत्येक पुरुषाला ही जाणीव झाली पाहिजे की हे घर आपलं आहे. आता समजा दोघं हजबंड वाईफ जॉब करतो, समजा एकाच ऑफिसमध्ये काम करतात किंवा एखाद्या सेम इन्स्टिट्यूटमध्ये काम करतात, सेम अवर्स ते वर्किंगमध्ये असतात. नंतर घरी आल्यानंतर जेंट्स फ्रेश होतो आणि बायकोला ऑर्डर करतो की चल चहा दे म्हणून, आणि तिने चहा आणायचा, त्याला द्यायचा, त्याने चहा प्यायचा, TV बघायचा. आता पेपर तर कोणी बघतच नाही, TV बघत बसायचा किंवा मोबाईल बघत बसायचा. आणि तिन्ही बिचारीनी जे झुंपायचं ते झुंपायचं, स्वयंपाक करायचं, भांडे आवरायचे, सगळं करायचं. मग हा जो भेदभाव आहे हा का? कारण वर्किंगमध्ये तर तुम्ही दोघं आहात ना. तू जितका थकलेला आहेस बाबा, तितकी तुझी बायको पण थकलेली आहे. आणि तुला जर तिच्याबद्दल प्रेम आहे, हे प्रेम व्यक्त करण्याचं एक साधन आहे समानता. आणि जी लोकं अशी असतात ना, तर खरंच अशा लोकांचा मला अभिमान आहे, खरंच सार्थ अभिमान आहे. म्हणून फॅमिलीसाठी वेळ द्या, घरातली सगळी कामं करा, तू तू मै मै करू नका. आणि याच्याने आता जे काही वाढलेलं आहे सुसाईडचं प्रमाण, डिवोर्सचं प्रमाण, जर आपण एकमेकाला समजून घेतलं ना तर हे सगळं प्रमाण कमी होईल आणि एक सुखी संसार आपला चालू राहील.